डॉक्टर सुनील सपकाळ, जळगाव सपकाळ येथे संत गाडगेबाबा ज्युनियर कॉलेज येथे प्राचार्य पदावर आहे आणि गेली 20 वर्षांपासून अध्ययन, अध्यापन आणि विद्यार्थी समुपदेशन या विषयांवर मी लेक्चर्स, वेबिनार्स आणि अभ्यास घेतो आहोत आणि व्याख्यानं घेतो.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
नमस्कार. उद्या 26 नोव्हेंबर संविधान दिवस. खरं म्हणजे संविधानानं आपल्याला काय दिलं हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा संविधानानं आम्हाला श्वास दिला, आत्मसन्मान दिला, स्वातंत्र्य दिलं, न्याय दिला, विचार दिले, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकसंख्येला काम दिले. एवढं मोठं संविधान तयार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारत देशावर मोठ्या प्रमाणात एक क्रांतीची ज्वाला लोकांमध्ये फुंकली असं म्हणायला हरकत नाही. मित्र हो, आज संविधानाच्या बाबतीत जर चर्चा करायची झाल्यास, बोलायचं झाल्यास एवढं एवढं सांगावंसं वाटतं की संविधान जर नसतं तर आज तुम्ही आम्ही इथं बसलो नसतो. संविधान जर नसतं, स्वातंत्र्य जर नसतं तर आज आपण ऐकू शकलो नसतो, बोलू शकलो नसतो. एखाद्या राजा महाराजाची आपण गुलामी केली असती. जशी इंग्रजांची गुलामी केली, इंग्रजांनी आपल्यावर राज्य गाजवलं, राजा महाराजांनी राज्य गाजवलं, तसं आपण खितपत पडलो असतो. पण बाबासाहेब शिकले, विचार केला, जगभर भ्रमंती केली आणि सगळ्या जगाचा अभ्यास करून आपल्या देशाला 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान बहाल केलं. बघा, संविधानावर जेव्हा चर्चा होते, विचार होतो, मंथन होतो, तेव्हा एकच गोष्ट तुमच्या लक्षात येईल की स्वातंत्र्य किती मोठा मुद्दा आहे. स्वातंत्र्य म्हणायला तीनच शब्द आहेत, पण स्वातंत्र्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे की ती सगळ्या मानवाला आयुष्य जन्मापासून ते मरेपर्यंत प्रेरणेने आणि आपण त्याला असं म्हणू की एका जिज्ञासाने जगायला शिकवतं, अभिमानाने जगायला शिकवतं स्वातंत्र्य आपल्याला. आणि संविधानाने आपल्याला काय दिलं? खूप काही दिलं मित्र. संविधानानं आपल्याला स्वातंत्र्य दिलं, समता दिली, राष्ट्रीय एकात्मता दिली, नैतिक मूल्य दिली, विचार करण्याचं स्वातंत्र्य दिलं. आणि जेव्हा मी विचार करतो की जर आपल्या देशात स्वातंत्र्य, समता, बंधुता हे नैतिक मूल्य जर नसते तर देशाचं काय झालं असतं? आजची परिस्थिती जर तुलना जर केली मागच्या काही घटनांशी तर आजही फार विचलित होऊन जातं. म्हणजे आपण जे संविधान अंगीकारलं होतं, जे संविधान आपण स्वीकारलं होतं, ते संविधान आज आहे का? त्या संविधानाचा आज प्रत्येक भारतीय वापर करतोय का? संविधानाला जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येक भारतीय प्रयत्न करतोय का? हा सगळ्यात मोठा प्रयत्न आहे. बघा, संविधान आपण अंगीकारलं आहे, भारतातल्या लोकांनी भारतातल्या लोकांसाठी संविधान तयार केलं आणि ते आपण अंगीकारलं. We the people, we the people of India असं आपण गर्वानं म्हणतो. We the people, for the people, do the people, to the people असं आपण नेहमी म्हणतो. पण ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर संविधानाची जर पायमल्ली जर होत असेल तर इथून पुढे प्रत्येक भारतीयानं आज संविधान वाचून संविधानाचं रक्षण करणं हे त्याचं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे. आज पूर्ण देशात जर आपण आज आपली जे देशाचा जो विकास आपण बघितलं, विकास जो झाला आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं मूळ कारण म्हणजे संविधान. बघा, बाबासाहेबांची दूरदृष्टी किती होती. अगदी I am lastly and firstly I am an Indian, मी प्रथमतः आणि अंतिमतः एक भारतीय आहे असं बाबासाहेब नेहमी म्हणायचे. पण आज प्रत्येक गावा, खेड्यात, शहरात, गल्लीत, वस्तीत धर्म आणि कट्टरपंथ आपण जिवंत करून ठेवला आहे. आपण अभ्यास तर सोडा, पण कट्टर कट्टर जातीवाद, कट्टर धार्मिकवाद, पंथवाद, स्त्री पुरुष असमानता ह्या याच्यातून ह्या बाबतीत गुरफटून गेलो आहे. कधी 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 सुटणार कधी होत बाहेर आपण, ह्यातून पडणार कधी होत बाहेर? कधी बाहेर पडू? जेव्हा संविधान आपल्याला कळेल. कधी बाहेर पडू? जेव्हा समताचे मूल्य आपल्याला कळतील. कधी बाहेर पडू? जेव्हा नैतिक मूल्य आपल्याला समजतील, स्वातंत्र्य आपल्याला कळेल आणि आपली कर्तव्य काय आहेत प्राथमिक, तेव्हा आपण कदाचित यातून बाहेर पडू शकू, नाहीतर बिलकुलच नाही. आज मला बाबासाहेब जेव्हा वाचतो मी तेव्हा मन भरून येतं की किती मोठी तपस्या, किती मोठी साधना, किती मोठं त्याग त्या मानवानं आपल्या ह्या संविधान निर्मितीसाठी दिलं आहे. पण आपण त्याचा कधी विचार करतो का? दरवर्षी 26 नोव्हेंबर झाला म्हणून साजरा करायचा, बाबासाहेबांना अभिवादन करायचं, त्यांना नमस्कार करायचं सोडून देतो. पण मित्रो, आज तशी वेळ नाही. आजची परिस्थिती फार भयंकर आहे. प्रत्येकानं आपली नैतिक मूल्य, आपलं स्वातंत्र्य, आपली नैतिक मूल्य कोणती आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. आज बंधुता आणि न्याय ह्या गोष्टी मूलभूत आहेत. समता, बंधुता, न्याय, हक्क हे मूलभूत तत्वे बाबासाहेबांनी आपल्याला दिलीत. विचाराचं स्वातंत्र्य दिलं. बऱ्याच काही देशांमध्ये आजही विचार करायला किंवा व्यक्त व्हायला स्वातंत्र्य नाही, पण आपल्या देशात आहेत. पण आज जर विचार केला तर आजच्या विषयावर न बोललेलंच बरं. इतकी भीषण परिस्थिती आज संविधानाची झालेली आहे. तुम्ही बघता आहात की जे लोक बोलत आहेत की त्यांच्यावर आरोप केले जात आहेत, त्यांच्यावर लांछन लावले जात आहेत, त्यांना त्रास दिला जातो आहे, त्यांच्यावर मारहाण केली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टी संविधानाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही आम्ही समोर येणं खूप गरजेचं आहे. समाजातल्या वंचित घटकानं, प्रत्येक घटकानं, श्रीमंत घटक असो, स्त्री असो, पुरुष असो, प्रत्येकानं अभ्यास करून एकत्र येऊन संविधान मोठं करणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. मित्र, आज अभ्यासक्रमात आपण वाचतो की संविधान किती महत्त्वाचं आहे. अभ्यासक्रमात लिहितो, परीक्षेत वाचतो, ऐकतो, रोज उद्देशिका म्हणतो आपण रोज सकाळी शाळेत, पण ती अंमलात आणतो का? निश्चितच नाही. जी उद्देशिका आपण रोज शाळेत म्हणतो ती अंमलात आणणं गरजेचे आहे. ती बाबासाहेबांनी नुसतं म्हणण्यासाठी आपल्याला दिली नाही, ती जगण्यासाठी आपल्याला दिली. ती आपण जगलो पाहिजे, ती आपण म्हटली पाहिजे, आपण आपल्या घरात ती लावली पाहिजे. आणि त्या उद्देशिकेप्रमाणे, त्या संविधानाप्रमाणे आपण जर रोज जगलो तर निश्चितच आपला देश हा खूप पुढे गेला असता. आज जर आजचा विषय सोडून द्या, आज आपल्या देशाची अत्यंत मोठ्या प्रमाणात वाताहत झालेली आहे. गेल्या अनेक दशकांपासून, गेल्या एक दीड दशकापासून, दोन दशकापासून तुम्ही जर बघितलं तर दिवसाढवळ्या संविधानाची हत्या दररोज कोणी ना कोणी करत आहे. असंच जर चालू राहिलं तर भविष्य कसं होईल हे न सांगितलेलंच बरं. म्हणून आपण 26 नोव्हेंबर या दिवशी संविधानाचा जागर, संविधानाची पूजा करून प्रत्येक घरात संविधान कसं नेता येईल, संविधानाचं मीमांसा कशी करता येईल, संविधान लोकांना सांगून कसं, समजून कसं सांगता येईल याचा प्रयत्न करणं प्रत्येकाचे एक कर्तव्य आहे आणि ते प्रत्येकानं करणं ही काळाची गरज आहे. तर आणि तरच येणारी पुढची पिढी किमान विचार करू शकेल, शिकू शकेल. नाही तर पुढच्या पिढीला स्वातंत्र्य, समता, बंधुता ही नैतिक मूल्य कळणारच नाही ना, नाही का? आपण लहानपणापासून मरेपर्यंत जे जगत आलोय ते संविधानाच्या माध्यमातून जगतोय हेच आपल्याला माहीत नाही. संविधानानं आपल्याला चिक्कार ज्ञान दिलं आहे, संविधानानं आपल्याला भरपूर पैसा दिला आहे, संविधानानं आपल्याला पुष्कळ स्वातंत्र्य दिलं आहे, संविधानानं आपल्याला एवढे सुंदर विचार दिलेत की ते जर आपण घेऊन आपण प्रत्येकाकडे जर नाही गेलो तर निश्चितच आपल्या देशाची आणि संविधानाची वाताहत अशीच होत राहील. आणि जर ही तुम्हाला थांबवायची असेल तर प्रत्येकानं नैतिक मूल्ये, आपल्या क्षमता, आपले स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता ही याची जपणूक करून याला खत पाणी घालून याला आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे. आणि नुसतं संविधान दिवस साजरा करायचा नाही, तर प्रत्येकाला संविधान किती महत्त्वाचं आहे हे समजावून सांगायचं. बघा, आम्हाला आत्ता आत्ता संविधान कळायला लागले. वयाच्या 40व्या वर्षी आम्हाला संविधान कळायला लागले. खूप उशिरा आम्हाला संविधान कळालं, याचं वाईट वाटतंय आणि रडू येतं की आम्हाला आमच्यापर्यंत संविधान कोणी शिकवलंच नाही आम्हाला. आमच्या अभ्यासक्रमात कधी आम्हाला मास्तरनं शिकवलंच नाही, शिक्षकांना शिकवलंच नाही, म्हणून का आमच्या पिढीला संविधान कदाचित माहीत झालं नसेल. पण आता वेळ आली, आता आपण प्रत्येकानं संविधान जाणून उमजून शिकण्याची गरज आहे. जर का आपण संविधान शिकलो नाही तर आपल्या मुलाबाळांवर अतोनात अत्याचार होतील, प्रचंड अन्याय होतील. आज आपण बघतो आहोत, न्यायपालिका विकली गेली आहे, निवडणूक आयुक्त, निवडणूक पालिका विकली गेली आहेत. जे संविधानाचे मूलभूत गाभा घटक आहेत त्याला खंगार करायचं काम काही मूर्ख लोक, मूर्ख जमाती करत आहेत. तुम्ही सगळे जाणता आहात. आणि असंच जर चालू राहिलं तर नावाला संविधान राहील आणि हुकुमशाही मोठ्या प्रमाणात माजून जाईल देशात, आणि जी आज माजलेली आहे, आपल्याला दिसते आहे. कोणता कोणता पक्ष येतो, दुसऱ्या पक्षाला फोडतो, तिसरा पक्ष सत्तेत बसतो, चौथा पक्ष निवडून येतो. ह्या सगळ्या ह्या थोतांड्या आणि सध्या देशात हलकल्लोळ माजलं आहे, विचलित झालेत लोक. जो मतदान देतो त्याला ते मतदान जातच नाही, दुसऱ्यालाच मतदान जातं. ही अत्यंत भीतीदायक गोष्ट आहे, अत्यंत वेदनादायक, खेदजनक समस्या आहे. तर ह्या समस्येतून बाहेर कसं पडणार? एकच गोष्ट बाहेर पडू शकते, ते म्हणजे संविधान आणि एकता, एकात्मता, अखंडता. बाकी आपल्याकडे दुसरं आहे काय? ज्या श्रीमंत लोकांनी आपल्यावर अन्याय सुरू केला, अत्याचार सुरू केला, आपल्याकडे आहे दुसरं काय? एकात्मतेशिवाय आपल्याला पर्याय नाही. जर आपण एकत्र आलो नाही तर राज्यकर्ते आपल्यावर हुकुमशाही गाजवतील, आपल्यावर राज्य करतील आणि ते सांगतील तसंच आपल्याला जगावं लागेल. जर आपण एकत्र नाही आलो तर निश्चित आपण इथून भविष्य आपल्या पूर्ण पिढ्या पारतंत्र्यात जातील असं इथून पुढं गृहीत धरा. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून, फुलेशाहू आंबेडकरांचं स्मरण करून आपण संविधान दिनी एक निर्धार करूया आणि संविधानाला कशी नवीन झळाळी देऊया, किती नवीन आपण उमेद देऊया, प्रत्येक भारतीयांमध्ये उमेद जागी करूया, ग्रामीण लोकांमध्ये ऊर्जा जागृत करूया, विद्यार्थ्यांमध्ये जागृत करूया, स्त्रियांमध्ये आपण ती घेऊन जाऊया संविधान. ह्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे आणि ती आपण सगळ्यांनी एकात्मतेनं पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. तर आणि तरच आपला देश ह्या जगाच्या नकाशावर मोठा होईल आणि जग खऱ्या अर्थानं विश्वगुरू, महान गुरु बनेल. धन्यवाद.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.